नमस्कार. महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी, नाटककार, कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले. त्याचबरोबर मराठी भाषा ही ज्ञानभाषा म्हणून ओळखली जावी यासाठी त्यांनी अथक परिश्रमही घेतले. म्हणूनच त्यांचा जन्मदिवस म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून आपण साजरा करतो. त्याचेच औचित्य साधून आज मी आपणासमोर कुसुमाग्रजांची एक छानशी कविता सादर करणार आहे. कवितेचे शीर्षक आहे स्मृती. नावावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल, ही कविता आहे आठवणींच्या विषयी. सध्याच्या या जगात कुणी शहरा खेडेगावातून शहराकडे, शहरातून परदेशात शिक्षणासाठी, नोकरी व्यवसायासाठी अथवा अठल्या कुठल्याही अन्य कारणांमुळे जाताना आपण बघतो, पण आपल्या गावाकडच्या आठवणी सतत आपल्या मनामध्ये घर करून असतात. ही कविता अशाच एका शहराकडे राहायला आलेल्या, आपल्या गावाकडच्या आठवणींनी व्याकुळ झालेल्या व्यक्तीविषयी आहे. शहराकडे राहायला आल्यावर त्याला कशी आपल्या गावाकडच्या गोष्टींची, जीवनशैलीची आठवण होते आणि त्यावेळी त्याचं मनाची व्याकुळता ही कुसुमाग्रजांनी कशा पद्धतीने कवितेमध्ये मांडली आहे. चला तर मग पाहूया कविता स्मृती. नव लाख तळपती दीप विजेचे येथ, नव लाख तळपती दीप विजेचे येथ, उतरली तारका दळे जणू नगरात, उतरली तारका दळे जणू नगरात. परिस्मरते आणिक करते व्याकुळ केव्हा, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात, त्या माझ घरातील मंद दिव्याची वात. वाऱ्यावर येथील रात राणी हो धुंद, वाऱ्यावर येथील रात राणी हो धुंद, टाकता उसासे चरण चाल हो मंद. परिस्मरतो आणिक करतो व्याकुळ केव्हा, त्या परसामधला एकच तो निशिगंध, तो त्या परसामधला एकच तो निशिगंध. हे लावे भवती सागर येथ अफाट, हे लावे भवती सागर येथ अफाट, तीरांवर श्रीमान इमारतींचा थाट. परिस्मरतो आणिक करतो व्याकुळ केव्हा, तो नदी किनारा आणि भंगला घाट, तो नदी किनारा आणि भंगला घाट. बेहोश चढे जलशांना येथील रंग, बेहोश चढे जलशांना येथील रंग, रुणझुणता नूपुर जीव बने निसंग. परिस्मरतो आणिक करतो व्याकुळ केव्हा, तू आर्त मला जो ऐकविलास अभंग, तू आर्त मला जो ऐकविलास अभंग.
लावण्यवतींचा एथ लालस एथ निवास, लावण्यवतींचा लालस एथ निवास, मदिरेत माणकापरी तरारे फेस, मदिरेत माणकापरी तरारे फेस. परी स्मरती आणिक करती व्याकुळ केव्हा, ते उदास डोळे त्यातील करुण विलास, ते उदास डोळे त्यातील करुण विलास. मराठी भाषा गौरव दिनांच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.